मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, श्री स्वामी समर्थांचा tarak mantra हा आपल्या भारतीय संस्कृतीत एक अद्वितीय आणि प्रभावी मंत्र मानला जातो. या मंत्रात प्रचंड ताकद आहे. संपूर्ण मंत्र एकशे आठ वेळा म्हणणं शक्य नाहीये, त्यामुळे त्यातल्या दोन ओळींचा जप जर आपण एकशे आठ वेळा केला तर आपल्या आयुष्यातल्या सर्व समस्या दूर होतात असं सांगितलं जातं. तारक मंत्राचा जप केल्याने मानसिक स्थैर्य, आत्मिक शांतता आणि आर्थिक समृद्धी प्राप्त होऊ शकते. हा मंत्र नकारात्मक ऊर्जेचा नाश करून सकारात्मकतेचा प्रवाह निर्माण करतो असं म्हणतात. मन कितीही उद्विग्न असलं पण तरी जर आपण स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा नुसता जप किंवा नुसतं त्याला ऐकलं जरी तरी आपलं मन क्षणात शांत होतं आणि हा अनुभव अनेकांना आलेला आहे. मात्र हा मंत्र केवळ संकट काळातच न म्हणता तो दररोज म्हणायला हवा, तेही एकशे आठ वेळेला. संपूर्ण tarak mantra एकशे आठ वेळेला म्हणणं शक्य नाहीये, म्हणून त्यातल्या दोन ओळी एकशे आठ वेळा म्हटल्या तरी स्वामींची उपासना पूर्ण होते असं म्हणतात. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. याच त्या दोन ओळी आहेत. पण आता सर्वांना प्रश्न पडला असेल की याच दोन ओळी का? तर या ओळींच्या पहिल्या दोन शब्दांमध्ये तारक मंत्राचे सार सामावले आहे. अध्यात्म मार्गात अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवंताप्रती अतूट विश्वास. हा विश्वास मनात निर्माण झाला तर मनात कुठलीही शंका उपस्थित होणार नाही आणि जेव्हा मनातून शंका मिटते तेव्हा मन आपोआप निर्भय अर्थात भयमुक्त होतं. या दोन्ही अवस्था प्राप्त झाल्या की दुसरी ओळ मनाला दिलासा देते. प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. स्वामी पाठीशी आहेत म्हटल्यावर कोणत्याही प्रकारची चिंता मनाला सतवणार नाही. या मंत्राच्या उपासनेची वेळ आणि बसण्याची जागा निश्चित करावी. जेव्हा आपण एखादी उपासना दररोज एकाच वेळी एकाच जागी बसून करतो तेव्हा त्या उपासनेची ताकद चार पटीने वाढते असं म्हणतात. म्हणून ते निश्चित करणं महत्त्वाचं आहे. मन शांत असताना ही उपासना करणं लाभदायक ठरतं. म्हणून अध्यात्मात ही वेळ प्रातःकाळची असावी असं सुचवलं जातं. त्यावेळी मनात शून्य विचार असतात. आजूबाजूला लोकांचा, वाहनांचा कलकलाट नसून पक्ष्यांची सुंदर किलबिलाट सुरू असते. हवेत गारठा आणि वातावरणात प्रसन्नता असते. अशा वेळी उठून आसन घालून स्वामींची प्रतिमा समोर ठेवून उदबत्ती लावून नामजप सुरू केला तर ती उपासना भरपूर बळ देते असं तज्ज्ञ सांगतात. याच्या पठणाने मन शांत होतं, निरोगी आरोग्य मिळतं आणि आर्थिक बरकत होऊ लागते. मात्र सगळ्यांना सकाळची वेळ शक्य नसते, त्यामुळे उपासनेत वेळेचं बंधन नसल्यामुळे प्रत्येकजण आपापल्या सवडीने पण शक्यतो एकाच ठिकाणी आणि एकाच वेळी बसून जप करू शकतो. त्याचाही तेवढाच लाभ होतो.
आपल्याला प्रश्न पडला असेल की हा जप एकशे आठ वेळाच का करायला हवा, तर त्याचं कारण म्हणजे संत नामदेव म्हणाले होते की कीर्तनी वैसता निद्रे नागविले मन, माझे गुंतले विषय सुख. म्हणजे भजन, कीर्तन, नामस्मरण करताना पुढच्या पाच मिनिटात आपल्याला ग्लानी येऊ लागते. या उलट टीव्ही पाहताना, चित्रपट पाहताना, गाणी ऐकताना झोप येत नाही, त्यात आपण रंगून जातो. मात्र त्या सुखाचा काही काळाने कंटाळा येऊ लागतो, परंतु नामस्मरणाचा कंटाळा कधीच येत नाही. मात्र ती गोडी अनुभवण्यासाठी आधी जिभेला आणि मनाला जप करण्याचा सराव करून घ्यावा लागेल. एक दोनदा नाम घेऊन ती सवय लागत नाही, त्यासाठी एकशे आठ वेळा जप करावा. एवढ्या वेळा नामस्मरण करू तेव्हा कुठे मन नामाशी एकरूप होते. बाकीचे एकशे सात विसरून जातील, पण ते एक नाम कामी येईल आणि पुण्यसंचय होईल. स्वामींचा tarak mantra सर्व प्रकारच्या संकटावर मात करणारा आहे. जर कोणाच्या घरात आजारपण असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास असेल तर उपासनेला बसताना लावलेला उदबत्तीचा अंगारा नामस्मरण पूर्ण झाल्यावर संबंधित व्यक्तीला लावावा. तुमच्या पुण्याईने त्यांनाही त्यांच्या प्रश्नातून वाट मिळते. नामजपात एवढं सामर्थ्य आहे. आत्ता सांगितलेल्या या ओळींचा नियमित जप केल्याने नशीब पालटण्याची ताकद प्राप्त होऊ शकते. हा मंत्र केवळ मानसिक शांती प्रदान करत नाही, तर जीवनातील संकटावर मात करण्यासाठी सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण करतो. जर तुम्हाला तुमचं नशीब बदलायचं असेल तर या मंत्राचा दररोज जप करा आणि त्याचे चमत्कारिक परिणाम अनुभवा. तुम्ही कधी tarak mantra ऐकलाय का आणि तुम्हाला ते ऐकून कसं वाटतं हेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.